आता एक मोठी बातमी समोर येते. शेतकरी नेते यांनी पुन्हा एकदा सरकारला आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. अकरा सप्टेंबरला राज्य सरकारसोबत एक बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय झाला तर बघू, अन्यथा बारा तारखेपासून राज्यभर आंदोलन करू आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची हीच भूमिका असेल असं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय. रविकांत तुपकर यांच्यावर सध्या संभाजीनगरमधील एमजीएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. गेल्या चार दिवसांपासून शेतकरी प्रश्नांसंदर्भात तुपकर यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू होतं. प्रकृती खालावल्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये सध्या दाखल करण्यात आलंय.
अकरा सप्टेंबरला राज्य सरकारबरोबर आमची चर्चा होणार आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. त्या चर्चेत काय निर्णय होतो ते बघू. सकारात्मक निर्णय झाला तर ठीक, नाही तर पुन्हा एकदा बारा किंवा तेरा तारखेपासून राज्यभर आंदोलनाला सुरुवात आम्ही करणार आहोत. आम्ही थांबणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.